माझा प्रश्न असा आहे की माणूस जन्माला येतो आणि मग एक दिवस तो मरतो. तर मग जीवन अस्तित्वात का आहे?
गंमत म्हणून.
जीवनाचा उद्देश काय आहे? आपण जे इथे आहोत त्याचा उद्देश काय?
बरं, हे अनेक प्रकारे हाताळले जाऊ शकते. एक म्हणजे तुम्ही सर्वोत्तम करणे आणि तुम्ही सर्वोत्तम कार्य केल्यानंतर सर्वोत्तम साध्य करणे, म्हणजे जे आपण सांसारिक अर्थाने समजतो. मला अनेकदा वाटायचे की स्रोतापासून विभक्त झालेला आत्मा अनेक वेळा जन्म घेतो आणि परत जातो. जर त्या आत्म्याला पुन्हा तीच स्थिती मिळवायची असेल तर मजा कुठे आहे? तुम्ही विशिष्ट सामर्थ्य घेऊन आला आहात. असे समजा की तुम्ही एक्स सामर्थ्य घेऊन आलात आणि एक्स सामर्थ्याने परत जात आहात. त्यात काही मजा नाही. मला वाटते की देवाने खेळलेला हा मूर्खपणाचा खेळ आहे. मी तुला पाठवले होते आणि मी तुला जसे पाठवले तसेच स्वच्छ परत ये. पण तुम्हाला आपल्या साधनेद्वारे, नियमित सरावाने, आपल्या आचरणातून तो एक्स अनेक पटींनी दुप्पट केला पाहिजे. प्रत्येक आयुष्यानंतर आपण आपल्या आत्म्याचे सामर्थ्य वाढवू शकतो. हिंदू धर्माची सर्वात मोठी समस्या ही आहे की आत्म्यात बदल होत नाही असे ते समजतात. आत्मा पूर्णपणे शुद्ध आहे. मग जर तो पूर्णपणे शुद्ध असेल तर मग तो आणखी शुद्ध करण्याची काय गरज आहे? आपण का करावे? म्हणून सहज मार्ग ही कल्पना स्पष्ट करून सांगते की आपण ज्या सामर्थ्याने आलो आहोत ते सामर्थ्य वाढू द्या, ते अनंत पटीने वाढू द्या. जेव्हा तुम्ही परत याल तेव्हा तुमच्यात ते असीम सामर्थ्य असेल. आणि ते सामर्थ्य काय आहे जे तुम्ही स्वतःमध्ये घेऊन जात आहात? ते आहे चेतनेची वाढलेली पातळी, तुमची ग्रहणक्षमता, तुमची प्रतिसाद क्षमता वाढते. हे पहा, मी अगदी सोप्या शब्दात व्याख्या केली आहे. चेतना, चेतनेची व्याख्या जागरूकतेची पातळी म्हणून केली जाऊ शकते. तुम्ही किती प्रमाणात जागरूक आहात म्हणजे त्याचा अर्थ तुम्ही किती प्रमाणात जागरूक नाही. मनुष्यामध्ये जागरूकता असते आणि आपल्यात प्रतिसाद देण्याची क्षमताही असते. झाड प्रतिसाद देऊ शकत नाही. जर तुम्ही एखादी फांदी कापण्याचा प्रयत्न केला तर ती दुसरी फांदी तुम्हाला पाठीवर फटका देऊन प्रतिसाद देणार नाही. त्यामुळे योग्य प्रतिसादही आवश्यक आहे. म्हणूनच आपण उन्नत चैतन्य उपभोगतो. परंतु प्रियजनांबद्दलचे आपले प्रतिसाद अनेकदा अनियमित असतात. उदाहरणार्थ पालक, आपण त्यांना कसा प्रतिसाद देतो? आपण आपल्या स्वतःच्या भावना, स्वभाव व आपल्या अहंकारात इतके अडकून पडतो की अनेकदा त्यांच्या सूचना नाकारतो आणि त्यामुळे नातेसंबंध बिघडतात आणि ते नाते बिघडत जाते. पालकांच्या बाजूने ते नेहमीच चांगलेच सांगत असतात, पण मुलाच्या बाजूने मुलांना प्रश्न छळत राहतो की मी असे का केले? आणि बऱ्याचदा त्याची पुनरावृत्ती झाल्यास नातेसंबंध खरोखरच बिघडू शकतात. दुर्दैवाने आपण जीवनात ज्या प्रकारचे प्रतिसाद देतो ते केवळ गोष्टी समजून घेण्यासाठीच नव्हे तर विविध परिस्थितींना योग्य प्रतिसाद देण्यासाठी देतो. त्यातच मानवाचे प्रकटीकरण होत असते. आणि आता हे त्या दिशेने अधिकाधिक पुढे कसे न्यायचे हे आपोआपच घडते. जर कोणी तुम्हाला अपशब्द बोलले तर तुम्ही रागाने प्रतिसाद देऊ शकता. तुम्ही कदाचित रागाचा स्फोट होऊन त्याचा जबडाही फोडून टाकाल. पण मग जर तुम्ही उन्नत असाल, उदाहरणार्थ बुद्धाप्रमाणे उच्च पातळीच्या जागरूकतेसह असाल, तर आपण म्हणू, ठीक आहे, तो मला शिव्या देत आहे, ही त्याची समस्या आहे, ती माझी समस्या नाही. मग त्या समजुतीने तुम्ही शांत आणि तुमच्या आनंदी अवस्थेत राहाल. म्हणून आपण आपली जागरूकता, समजूतदारपणाची पातळी सर्व परिस्थितीत प्रतिसादाची पातळी वाढवायला हवी.
यामुळेच आपल्या आत्म्याची शक्ती वाढते, ज्याची आपण खूप कदर करतो. ते आपल्याला जीवन देते आणि आपण त्याचे देणे लागतो. समजा तुमच्या वडिलांनी तुम्हाला दहा लाख रुपये दिले आणि पन्नास वर्षांनंतर जर ते अजूनही जिवंत असतील तर तुम्ही त्यांना त्याचा हिशोब देत म्हणाला, बाबा हे घ्या तुमचे दहा लाख रुपये. ते खूप नाखुश होतील, कारण पन्नास वर्षांत घसारा दराने त्याची किंमत कमी झाली आहे. आपण ते दुप्पट करणे आवश्यक आहे. तुम्हाला जे दिले आहे ते दुप्पट केले पाहिजे. तीच गोष्ट आत्मा आणि त्याच्या शक्तीबाबत आहे. जे काही दिले आहे ते दुप्पट केले पाहिजे, अन्यथा काही उपयोग नाही. त्यामुळे तुम्ही अनेक दृष्टिकोनांतून जीवनाचा उद्देश समजू शकता. सर्व परिस्थितीत तुम्ही जे काही करू शकता ते सर्वोत्तम करा आणि जे काही कराल ते मनापासून करा. मग तुमची भरभराट होईल. अर्थात अशी कधीतरी वेळ येते जेव्हा तुम्ही भावनिकदृष्ट्या खचून जाता आणि मग म्हणता, मी थकलो आहे, मी उदास आहे आणि मला रडावेसे वाटते आहे. तोही आपल्या अस्तित्वाचाच एक भाग आहे. रडण्यात काही गैर नाही. कधी कधी दुःखी वाटण्यात काहीच गैर नाही. ते ठीक आहे.